राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
महाराष्ट्र शासनानं आपल्या ह्या ज्या चळवळी चालू आहेत, या ज्या संघटना चालू आहेत, जनसुरक्षा कायदा बिल हा ठराव सरांनी गेल्या वेळी भाषणामध्ये अगोदर जे सांगितलं की त्याचा मी निषेध करतोय, कारण त्या काळामध्ये सुद्धा महात्मा गांधीजींनी एकोणीसशे एकोणीसला का अठराशे एकोणीसला बहुतेक एकोणीसशे एकोणीसला रौलट ऍक्ट कायदा आणला होता ब्रिटिश सरकारने. ब्रिटिशांची आपल्यावर त्यावेळी सत्ता होती. काय सांगितलं होतं त्या कायद्यामध्ये? जर कोण रस्त्यावर उतरून ब्रिटिशांच्या विरोधात आवाज उठवत असेल तर त्याची कसलीही चौकशी न करता त्याला थेट तुरुंगामध्ये डांबणे. मला का तुम्ही तुरुंगामध्ये डांबताय हे विचारायचा अधिकार सुद्धा त्याला ठेवला नव्हता. तसं हे जनसुरक्षा बिल आहे, तुम्ही सगळ्यांनी अलर्ट राहिले पाहिजे. त्याच्यावर हरकती मागवल्या होत्या, मी पाच सहा जणांच्या नावानं हरकती पाठवल्या, पण आपल्यामध्ये कुणीच हरकती त्याला घेतलेली नाही. जाऊ द्या, त्यामध्ये या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सारवासारव केलेली आहे. काय सांगितले त्यांनी की हे दहशतवादाला आळा घालण्यासाठी आणलेलं बिल आहे. पण तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्याच्यामध्ये दहशतवादाला आळा घालण्याचा कुठेही उल्लेख नाही. ते पब्लिक त्यांनी का केले नाही? आता याच्यामध्ये आहेत काही माणसं की मुंबईच्या हायकोर्टात जातील, दिल्लीच्या हायकोर्टामध्ये जातील. नशिबानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा, या देशाच्या संविधानाचा संरक्षक, रक्षक म्हणून आपले भारताचे सरन्यायाधीश गवई साहेब आहेत. हा झाला एक कायदेशीर मार्गाचा भाग. पण आता मात्र मी यापूर्वी म्हणायचो की गर्दीपेक्षा आपल्याला दर्दी पाहिजे, पण आता ती परिस्थिती राहिली नाही. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आता तुम्हाला गर्दीच जमवावी लागेल.